आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
कामगारावर अन्याय कराल तर अन्याय सहन करणार नाही. कामगार नेते भाई जगताप यांचा खालापुरात पार्ले कंपनीच्या द्वारसभेत व्यवस्थापकाला इशारा. पार्ले कंपनी सतरा वर्षापासून सुरू असून कामगारांच्या सहकार्यातून कंपनी सुरळीतपणे चालू होती. बिस्किट हा लोकांच्या रोजचा आवडीचा विषय असताना अचानक बिस्किट कंपनी डबघाईला कशी आली, असा सवाल कामगार नेते आमदार भाई जगताप यांनी करीत खालापुरात जमिनींना सोन्याचा भाव आल्याने कंपन्या विकून उद्योग गुजरातला घेऊन जाण्याचा डाव सुरू आहे. कामगारांना न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत लढण्याची ताकद आमच्यात असल्याने पार्ले कंपनीच्या कामगारांसाठी लढण्याचा इशारा आमदार जगताप यांनी कंपनीच्या द्वारसभेत बोलताना दिला.
लढवई शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि जे कुंपणावर बसले ते साले श्रद्धावरचे कावळे आहे, असं मी आज डिक्लेअर करतो. नेमाडे दादांनी सांगितलं, आम्ही छत पस्तीस नाही, सदतीस वर्ष आहे आपल्या एवढ्या इंडस्ट्रीमध्ये. इथे माझे पत्रकार मित्र आहेत, एकही दिवस माझ्या युनियनने कुठे काम बंद केलेलं नाही किंवा कुठची कंपनी आमच्यामुळे बंद झालेली नाही. हा इंडस्ट्री मधला, ट्रेड युनियन मधला रेकॉर्ड भाई जगतापांच्या नावावर आहे. युनियन करणं काय पाप आहे का रे बाबा? गेलो साहेब, हम भी क्षत्रिय है, अगर लड़ना चाहते हैं तो कानून से ये तलवार से लड़ो, हम तैयार है, दोनों के लिए तैयार. तरी पण माझ्या लढाईने माझ्या कामगाराचं पोट खाली राहता कामा नये याचं भान आमच्या डोक्यात आहे, म्हणून आम्ही सदतीस वर्षात कुठेही संप केलेला नाही. मारामारी केल्या केल्या म्हणजे काय, आडवा घातला एका एकाला. ह्याच रोडला दोन दोन तीन तीन लोकांच्या आम्ही केले, पण आम्ही कधी गावलो नाही. आता सुद्धा जर करायची झाली, खुलेआम पोलिसांसमोर बोलतोय, आता जर तुझी करायची झाली आम्ही गावणार नाही. आम्ही मुंबईत बसून दुबईत सुद्धा करू शकतो, एवढं लक्षात ठेव गेलो. आणि मग काय करायचं ते बोल. आमच्याशी लढाई साधी नाही. आणि काय बंद करतो रे हरामखोरा कंपनी?
खालापूर तालुक्यातील खिरकंडी गावातील पार्ले कंपनीतील चौदा काम कामगारांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याची नोटीस दिली आहे. तसेच कामगारांवर अन्याय केला जात असल्यानेच त्या न्याय मिळण्याच्या उद्देशाने कंपनीतील एकशे चौऱ्याण्णव कामगारांनी कामगारांनी भारतीय कामगार कम कर्मचारी महासंघाचे सदस्यत्व स्वीकारल्यानंतर सर संघटनेचे सरचिटणीस आमदार भाई जगताप यांनी पार्ले कंपनीच्या गेटसमोर जंगी गेट सभा आयोजित केली होती. यावेळी अध्यक्ष दिलीपदादा जगताप, उपाध्यक्ष सदानंद चव्हाण, रवींद्र नेमने, कोषाध्यक्ष एस आर सावंत व कामगार प्रतिनिधी सुधीर पाटील तसेच गणेश पाटील, प्रल्हाद देशमुख, राजू राजू कुडपाणे, राहुल चौधरी, विनोद सकपाळ, अतुल आमरे यांच्यासह विविध कारखान्याचे कामगार प्रतिनिधी उपस्थित होते.
फक्त जागांच्या किमती वाढल्या आणि जागा विकून तुम्हाला जास्त पैसे मिळतात म्हणून उद्योग इथून महाराष्ट्रातून जर गुजरातला जात असेल, त्याला पहिलाही विरोध होता, आताही विरोध आहे. तुमच्या अडचणी काय सांगा. सतरा वर्षापूर्वी ही कंपनी जेव्हा सुरू झाली तेव्हा याच मुलांबरोबर, याच गावातल्या लोकांबरोबर तुम्ही बसला असाल आणि कंपनी सुरू केली असाल. मग आज असं काय घडलं? बरं, हे काय प्रोडक्शन असं नाही आहे, ही कुठचं मशीन नाही आहे की जिथे फार मोठी कॉम्पिटिशन आहे. नाही, बाजारामध्ये फारशी कॉम्पिटिशन नाही आहे. हे मी अगदी मनापासून सांगतोय तुम्हाला की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला कन्झ्युमर आयटम म्हणतात आपण, तर जे आपण कन्झ्युम करतो तो असलेला हे आहे. आणि त्यामुळे समजा तुम्ही आधुनिकीकरण करा. आज अनेक अशा याच्या मशीन्स आलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं प्रोडक्शन दहा पटीने वाढवता येतं. परंतु ते न करता अशा पद्धतीने फक्त कामगारांच्या डोक्यावर सगळं हे टाकून, दोष टाकून जर तुम्ही त्या बंद करण्याच्या, मला ऐकायला ते येते म्हणजे म्हणून मी मुद्दाम त्याच्यात लक्ष घातल्याने रवीला सुद्धा त्या तेच आमच्यासमोर आव्हान आहे. बंद करण्या करणं म्हणजे हा शेवटचा पर्याय असू शकत नाही ना. इथली जी आर्थिक व्यवस्था आहे, इथली जी सामाजिक जी व्यवस्था आहे, इथली जी सामाजिक बांधिलकी आहे, त्याचं कोणाला भान नाही का, ते मी सांगण्यासाठी आलो. आणि मला ह्यांचा अनुभव फार चांगला आहे की मुंबईमध्ये ह्यांची अशीच फार मोठी जागा, म्हणजे ही ह्या गोष्टीला तर तीस तीस एक वर्ष झाली दादा, म्हणजे जवळजवळ जास्त झाले. आज तिथे सगळ्या गगनचुंबी इमारती तयार झाल्या, कारण मुंबईला जागा कशा पद्धतीने आहे तुम्हाला माहिती आहे. आणि मग राजकारण्यांना बरोबर घ्यायचं, तिथे त्यांच्याजवळ लागून चालन करायचं आणि आपलं म हे जे आहे कंपनी विकायचं जे धोरण आहे ते राबवायचं, जे आम्ही राबवू देणार नाही. आपण हे
म्हणून मांडतोय. आणि म्हणून तुम्हाला पहिलीच विनंती अशी आहे की हे त्यांच्या रोजगारासाठी, रोजीरोटीसाठी भांडण करतात, रस्त्यावर आलेले आहेत, ते गुन्हेगार नाहीत. या माणसाचा अनुभव मला फार चांगला आहे. विजय दीनानाथ चव्हाण, मला पूर्ण माहिती आहे, त्यालाही माहिती आहे भाई जगताप हा काय आहे हे त्यालाही माहिती आहे. कारण या कंपनीचं बिस्कुट जितकं गोड आहे तितके कडवट आहे ते लोक. हे तुमचं कुटुंब कुटुंब जे तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. जुमलेबाज आहेत सगळे. जुमलेबाजीमध्ये यांचा हात नाही धरत कोणी. मुंबईच्या पार्ले ग्लुकोज मध्ये आपली युनियन झाली पंचवीस वर्षापूर्वी.
तिथे आपण मान्यता प्राप्त नव्हतो. अशाच तुमच्यासारख्या काही कामगारांनी संघर्ष केला. मुंबईतले सगळे भाई लोक तिकडे होते आणि मुंबईतला एक नेता, आता ते मृत्यू झाल्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं चांगलं नाही, माझा स्वभाव नाही तो, पण एक काळी प्रचंड मोठं नाव असलेला माणूस मान्यता प्राप्त युनियन म्हणून ह्याच लोकांनी त्याला करून दिलं. तोच त्या कंपनीचा डीलर, तोच त्या कंपनीचे स्टॉकिस्ट आणि तोच त्या कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आणि कामगारांचाही नेता. असे नेते यांना हवे. तेव्हाही सांगितलं होतं, आजही सांगतो, माझ्या नावामध्ये भाई जगताप आहे. भाई आहेच आहे, जग पण आहे, ताप पण आहे. मुंबईची दादागिरी मोडून काढली मी तुमची, इथे तर विचारच करू नका अजिबात. ते कोण तुम्ही नावं कोण घेतलं मला माहित नाही. ते ऐरे गहरे नत्तू गहरे बहुत आते हैं यार, कौन सी बड़ी बात है. देश में बहुत सारी जगह, दिल्ली में ऐसे गहलोत बहुत मिलते हैं, पंजाब में हमारी यूनिट है, पंजाब पंजाब में ऑफिस है, वहां बहुत सारे ऐसे लोग मिलते हैं. ये इसलिए भी बता रहा हूं, उन्हें भी सीधे किए हैं. आप अपना काम करिए ईमानदारी से, हमें कोई उससे कोई लेन देन नहीं, लेकिन काम करते वक्त काम करने वाले लोगों को अगर आप गुलाम समझते हैं और आपके घर के नौकर समझते हैं, तो मैं बताना चाहता हूं, ये बिस्कुट तो आपको मीठा नहीं लगेगा, बहुत कड़वा लगेगा, ये मैं बताना चाहता हूं.
गेट मिटिंग करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये संघर्ष आहेच आणि आपण तो संघर्ष करणारच आहोत. पण त्याचबरोबर मला अशी माहिती मिळाली कामगारांकडून आणि काही व्यतिरिक्त अजून काही लोकांकडून, कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्हाला कंपनी बंद करायची आहे, आम्ही कंपनी बंद करणार आहोत. म्हणजे जेव्हा एम I D C जागा घेतली, सगळा मलिदा खाऊन झाला आणि खाऊन झाल्यानंतर आता सांगण्यात येतं की कंपनी बंद करायची आहे. पंचक्रोशीतल्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, कामगारांना अशा प्रकारची धमकी दिली जाते की आम्ही कंपनी बंद करणार आहोत, तुम्ही तुमचं फुल अँड फायनल घ्या, ट्रान्सफर करून घ्या. अशा प्रकारची भूमिका वारंवार वारंवार करण्याची प्रथा जी आहे ती मागच्या दिवाळीपासून या लोकांनी चालू केली.
आपले कामगार मान्य आहे, कामगारांकडून काही जर चुका होत असतील, काय कामगारांकडून तरी कमीपणा होत असेल किंवा काहीतरी कमी पडत असतील कामगार, तर त्यांना पण अधिकार आहे त्यांची कमीपणा जाणून घेण्याचा आणि जिथे ते कमी पडतात ती गोष्ट मॅनेजमेंटने समजून सांगावी.